नमस्कार मित्रमंडळींनो, मी आदिनाथ शिंदे, एक रिक्षा चालक आहे. माझे स्वतःचे ऑटो आहे. पुण्यामध्ये मी रिक्षा चालवतो. तर आजचा विषय असा आहे की जे लोक ओला उबेर ऑटो बुक करतात किंवा रॅपिडो असेल, त्यांच्या काही मिस्टेक झाल्यामुळे ॲटो लवकर बुक होत नाही आणि मग अडचणीला सामोरे जावे लागतं. जास्त करून जेव्हा आपल्याला गरज असते खूप कुठेतरी जाण्याची, हॉस्पिटल म्हणा, कामाला म्हणा, त्यावेळेस आपल्याकडनं काय चुका होतात नेमक्या, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. की हा व्हिडिओ इतका महत्त्वपूर्ण बनणार आहे की ज्यावेळेस तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघणार त्यावेळेस तुम्हाला ॲटो बुक झाल्याशिवाय राहणार नाही. तर मी विषयाला सुरुवात करतो. प्रथम ज्यांच्याकडे ओला आहे, ज्यांच्याकडे उबर ॲप आहे किंवा ज्यांच्याकडे रॅपिडो ॲप आहे, त्या ॲपमधून ॲटो रिक्षा कशी बुक करायची. सर्वात प्रथम विषय येतो तो पैशाचा. सगळ्यात स्वस्त रिक्षा कुठली? कारण आज माणसाला दोन पैसे जिथे वाचेल तिथे माणूस जातो. तर सर्वात स्वस्त रिक्षा ही तुम्हाला उबर ॲपवर मिळणार. त्याच्यानंतर येतो रॅपिडो आणि शेवटी येतो ओला. तर ॲपची माहिती करून देतो मी तुम्हाला. उबर ही कंपनी आपल्या बाहेरच्या देशाची, आपल्या देशाची नाही आहे, भारतीय कंपनी नाही आहे ती. त्यानंतर रॅपिडो ही आपल्या भारतीय कंपनी आहे. ओला देखील आपलीच भारतीय कंपनी आहे. तर आता मूळ विषय असा आहे की ॲटो रिक्षा कशी बुक करायची. सर्वांच्या मोबाईलमध्ये हे तिन्ही ॲप असतील किंवा दोन ॲप असतील किंवा एक ॲप असेल. तर सर्वात प्रथम ॲटो बुक करत असताना आपलं जो ॲप आहे किंवा जो मोबाईल आहे त्याचं GPS location सुरू करायचं आहे आणि ते लोकेशन बरोबर आहे का नाही ते बघायचं, चेक करायचं. की आपण समजा घरामध्ये असेल, बिल्डिंगमध्ये असतो, त्यावेळेस ते लोकेशन आपल्याच बिल्डिंगवर येते का बघायचं. जर तसं होत नसेल तर तो मोबाईल, तो डिव्हाइस तो तुम्हाला घेऊन रोडवर किंवा तुमच्या बिल्डिंगच्या गेटवर उभं राहायचं आहे. बिल्डिंगच्या गेटवर उभं राहिल्यानंतर तुम्हाला ते लोकेशन पुन्हा एकदा चेक करायचं आहे की तुमचं GPS तुम्ही जिथे उभा आहात तिथे ते काम करत आहे का व्यवस्थित ते बघायचं आहे. एखाद्याचा GPS चांगलं काम करतो, तो बिल्डिंगमध्ये आतमध्ये समजा तुमच्या सोसायटीमध्ये विंग नंबर असतो, तुमचा फ्लॅट नंबर असतो, तो टाकल्यानंतर तुम्हाला तुमची ती लोकेशन आहे ते बरोबर विंगच्या बाजूला येऊन थांबतो आणि जेणेकरून ती रिक्षा आतमध्ये येते.
तर ज्यावेळेस रिक्षा समजा विंगमध्ये झाले तर तुमचं काम पहिलं आहे की जो काही रिक्षा, जे काही कार बुक झाली आहे त्याला तुम्ही तो विंग नंबर मॅसेज करायचा आहे. आपल्या ॲपमध्ये मॅसेज सर्व्हिस असते, त्याच्यातून तो मॅसेज करायचा, जेणेकरून तो मॅसेज त्या ड्रायव्हरकडे पोहोचेल आणि त्या ड्रायव्हरला समजेल की त्याला आतून बिल्डिंगच्या आतून ते पिकअप आहे. आणि एखाद्याचं लोकेशन पकडत नाही आहे बिल्डिंगमध्ये तर त्यांनी ते गेटजवळ यावे किंवा रोडवर यावे, रोडच्या समोर उभं राहणे. आणि ज्या दिशेला आपल्याला जायचं आहे, सर्वात प्रथम ज्या दिशेला जायचं आहे त्या दिशेलाच उभं राहून ती बुक करायची आहे. आणि जर समजा एखाद्या वेळेस तिथेही तुमचं लोकेशन दाखवत नसेल तर मात्र तुम्हाला एक कॉल करायचा ऑप्शन असतो आणि तो कॉल करायचा ड्रायव्हरला. ड्रायव्हरने कॉल रिसीव केला की तुम्हाला ड्रायव्हरशी बोलून तुम्हाला तुमच्या सोसायटीचं पत्ता सांगायचा आहे, जेणेकरून तो ड्रायव्हर तुमच्या त्या बिल्डिंगच्या जवळ येईल. बस एवढंच करायचं आहे. असं केल्याने हे तुम्ही ज्यावेळेस ह्या मी जे काही सांगितलं आहे ते ज्यावेळेस तुम्ही फॉलो करता त्यावेळेस तुम्हाला नक्की रिक्षा बुक होईल. आणि असेच आपण भेटत राहूया. असेच रिक्षा म्हणा, कार, जे काही विषयावर मी तुम्हाला अनेक अनेक माहिती सांगेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.